नमस्कार विकलांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय जे मध्ये म्हणजे इलेक्शन लागायच्या आधी जे ह्याचं ई रिक्षाचं जाहीर केलं होतं, ई रिक्षा प्रत्येक दिव्यांगाला आम्ही देऊ म्हणून जाहीर केलं होतं सरकारने, गव्हर्नमेंटनी, महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी. त्याच्यासाठी फॉर्मही भरण्याची सोय केलेली, ऑनलाईन फॉर्म भरायची सोय होती. त्यामध्ये 75 ते 85 हजार दिव्यांग मित्रमैत्रिणींनी आमच्या फॉर्म भरले की जेणेकरून आम्हाला एखादी रिक्षा मिळावी आणि आम्ही एखादा छोटा मोठा व्यवसाय करेन म्हणून. पण त्याचं फॉर्म भरले, फॉर्मची अंतिम मुदत झाली, फॉर्म भरून झाल्यानंतर त्याच्यात नावं पण आली. पण पहिला काय सांगितलं गेलं की 100% ज्याचं दिव्यांगाचं हे जे आहे म्हणजे 100%चा अपंगाचा दाखला किंवा दिव्यांगाचा दाखला आहे तर त्यांना प्रत्येकाला आम्ही देऊ म्हणून रिक्षा पहिल्या टप्प्यात, दुसऱ्या टप्प्यात, त्यानंतर तिसरा टप्पा असं सांगितलं. पण 100% असणारे कित्येक जणांनी फॉर्म भरले, कमीत कमी एक माझ्या मते 85,000 मधले कमीत कमी 10,000 तरी असतील की नाही, 100% असणारे, 100% दिव्यांग असणारे 10,000 तर असतील की नाही. मग 10,000मध्ये कमीत कमी 5,000 लोकांना तरी त्यांनी ई रिक्षा द्यायला हवी होती. पण दिले किती रिक्षा ई रिक्षा, तर फक्त 700 रिक्षा दिल्या, 700 ई रिक्षा दिल्या फक्त. बाकीचे कुठे गेले मग रिक्षा, बाकीच्यांना कधी देणार तुम्ही? याचं उत्तर कोणीच दिलं नाही, ना गव्हर्नमेंटनी दिलं, ना समाज कल्याण विभागाने दिलं, ना दिव्यांग विभागाने म्हणजे दिव्यांग मंत्रालयाने दिलं, ना आयुक्तांनी दिलं, ना मुख्यमंत्र्यांनी दिलं, ना उपमुख्यमंत्र्यांनी दिलं. यातल्या कोणालाच ते गरजेचं वाटलं नाही की आम्ही याचं उत्तर द्यावं. आम्ही एवढे फॉर्म भरून घेतले, प्रत्येक फॉर्मचं जर 100 रुपये पकडलं म्हणजे नेट कॅफेवाल्याने आमच्याकडून 100 रुपये घेतले, प्रत्येक फॉर्मचे 100 रुपये पकडले तर किती पैसे झाले बघा, तुम्हीच बघू शकता. मग हे असं अन्याय का? आणि जर आपल्याला या ई रिक्षावर आपण भरोश्यावर बसलो, आपल्याला ई रिक्षा मिळेल आणि आपण मग व्यवसाय करू, तर हे शक्य नाही. मला तर याच्यावरती गॅरंटी वाटत नाही, कारण 85,000 फॉर्म भरल्यानंतर फक्त ते 700 ते 800 जर हे 600 ते 800 जर ई रिक्षा देत असतील तर 85,000 लोकांचा नंबर कधी येणार तो आणि किती वर्षांनी येणार? त्याच्यामुळे याच्यावरती बसू नका. माझी दिव्यांग मित्रमैत्रिणींना विनंती असेल की या भरोश्यावर बसू नका की आपल्याला रिक्षा मिळेल आणि आपण व्यवसाय करू. त्याच्याऐवजी आपल्याला जे गव्हर्नमेंटने दुसऱ्या स्कीम्स दिलेल्या आहेत, म्हणजे कर्ज काढून गाडी घेण्यासाठीचं किंवा हप्त्यावर गाडी घेण्याचं किंवा सबसिडीवरती पण आपल्याला गाडी मिळतात, गाड्या मिळतात. कारण फोर व्हीलर घ्यायची असेल तर सबसिडी आपल्याला आहे, तर त्याच्यावरती आपण गाडी घेऊ शकतो. किंवा नॅशनलाइज बँकेचं लोन करून किंवा समाज कल्याण विभागात जाऊन चौकशी करून, उद्योग भवनला चौकशी करून जर आपण एखादा व्यवसाय सुरू करायला आपल्या बजेटमध्ये जर आपण गाडी घेऊन गाडीतलाच व्यवसाय करायचा असेल तर, नाही दुसरे व्यवसाय करायचा तर दुसरे व्यवसायसुद्धा ऑप्शन ओपन आहेत. आणि तुम्हाला जर व्यवसायाबद्दल माहिती हवी असेल, म्हणजे आपण कुठला व्यवसाय घर बसल्या करू शकतो वगैरे, तर त्याच्याबद्दल जर तुम्हाला व्हिडिओ हवा असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मला की हो आम्हाला व्यवसायाबद्दल काहीतरी माहिती हवी आहे म्हणून.
कारण नोकरीबद्दल तर सगळे देतात, पण व्यवसायाबद्दल पण माहिती दिली पाहिजे असं मला वाटते. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि फक्त या आता ई रिक्षावरती भरोश्यावर बसू नका, कारण आपल्याला मिळेल की याची गॅरंटी जवळजवळ 70% नाही आहे, का 30% मिळतील गाड्या आपल्याला, कारण सरकार आलं परत गेलं परत. कारण आता कसं झालं, आता लोकसभेचे इलेक्शन संपणार आपल्या 4 जूनला, 4 जूनला लोकसभेचे निकाल लागणार आहे. त्याच्यानंतर पंतप्रधान होणार, मग आचारसंहिता संपणार. आचारसंहिता संपतो ना संपते 1-2 महिन्यात परत विधानसभेची आचारसंहिता लागेल. विधानसभेची ज्यावेळेला आचारसंहिता लागेल त्यावेळेला ही स्कीम परत येणार नाही आहे, कारण त्यावेळेला आचारसंहितेत कोणतीही नवीन योजना येत नसते, कोणतीही नवीन स्कीमची घोषणा होत नसते. ही गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही आणि पुढे चालायला लागा. कारण कसं आहे, जर त्याच आशेवर बसला तर आपलंच निराशा होईल, ही खात्री ठेवा. आणि आता तर तुम्हाला आणि काही नवीन व्हिडिओ हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.